बांगलादेशात जमावाकडून रवींद्रनाथ टागोर यांच्या वडिलोपार्जित घराची तोडफोड डोंबिवलीत तर भाजपकडून निषेध आंदोलन बांगलादेशातील रवींद्रनाथ टागोर यांचं ऐतिहासिक ठिकाण असलेल्या जागी जमावाकडून तोडफोड करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ डोंबिवलीत भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते न्यूज महाराष्ट्र फिफ्टी सिक्स न्यूज ब्युरो मुंबई थोर लेखक थोर कवी स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री रवींद्रजी टागोर यांचं निवासस्थान असलेलं कचरी बारी बांगलादेशमधील ठिकाणी ऐतिहासिक असं ते ठिकाण होतं त्या ठिकाणी काही जमावाने तिथल्या बांगलादेशच्या जवाना जमावाने तिथे तोडफोड केली त्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे म्हणजे तिथली जी सरकार आहे आईतिया, ही सरकार तिथल्या ऐतिहासिक पुरुषाला सुद्धा मानत नाही आहे तिथली तिथली सरकार ही आपल्या संपूर्ण भारताच्या विरोधासाठी दाखवत आहेत त्यामुळे संपूर्ण त्या तिथल्या सरकारचा आणि ज्या जमव तोडफोड केली त्या जमावाचा आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत